ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे प्रेक्षकांनो, जबरदस्त असा प्रोमो आलेला आहे आणि तो म्हणजेच की अर्जुन, सायली आणि चैतन्य त्या पेंडंटबद्दल आतमध्ये त्यांच्या खोलीत बोलत असतात आणि प्रिया हे सगळं काही गुपचूप ऐकत असते आणि तिचा पर्दाफाश इथे आपल्या कल्पनाने केलेला असतो. अर्जुन बोलत असतो, ते पेंडंट AS या आद्याक्षरावरून चालू होतं, त्याच्यावर असणारी बर्थ डेट ही साक्षी शिकरेशी मॅच होते आणि पेंडंट गिफ्ट करणारी व्यक्ती म्हणजेच कालिंदी, म्हणजेच कालिंदी ही तिची आई आणि त्या आईनं साक्षी शिकरेला हे पेंडंट तिच्या वाढदिवसा दिवशी गिफ्ट केलं. हे सगळं काही अर्जुन इथे व्यवस्थित क्रमवाईज लावत असतो आणि इकडे मात्र प्रिया कान देऊन ऐकत असते. तेवढ्यातच आता कल्पना तिच्या खोलीत जाताना दिसत असते आणि ती जी प्रिया आहे ती इथे दाराशी असल्यामुळे, काय गं तू इथे काय करतेस अर्जुन आणि सायलीच्या खोलीच्या बाहेर? हिचा आवाज ऐकल्याच्या नंतर मात्र आता प्रिया खूपच जास्त घाबरलेली असते. तिचा चेहरा तर बघण्यासारखा झालेला असतो. बाहेर कसला आवाज आला म्हणून सगळेजण बाहेर येऊन पाहतात आणि विचारतात, काय झालं गं मम्मा? अरे ही प्रियाजी किंवा ही तन्वीजी आहे ना, ही तुमच्या खोलीच्या दरवाजाला कान लावून ऐकत होती आणि काय ऐकत होतीस गं तू, असं कल्पना सांगत होती. आता मात्र सायलीचा राग प्रचंड वाढलेला असतो, तिला इतका राग आलेला असतो भयंकर. आणि तेव्हाच मात्र आता अर्जुन बोलत असतो, मम्मा कुत्र्याचं शेपूट हे वाकडं तर वाकडंच, त्याला कितीही सरळ करा ते होणारच नाही, पण मी असं म्हणणार नाही कारण तो कुत्र्याचा इन्सल्ट होईल. म्हणजे अक्षरशः प्रियाला इथे अर्जुनने कुत्र्याची सुद्धा उपमा न देता त्याच्या खालच्या दर्जाची दिलेली असते, तरीसुद्धा इथे मात्र प्रिया काही सुधारणार नसते. तर प्रेक्षकांनो, सविस्तर काय आणि कसं झालेलं आहे हे सगळ्या गोष्टी जाणून घेऊयात. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर प्रेक्षकांनो, होतं असं, आता इथे अर्जुन आणि सायली अद्वैतच्या म्हणजेच कोल्हापूरच्या चांदेकर ज्वेलर्समध्ये जाऊन पोहोचलेले असतात त्या पेंडंटसाठी. त्या पेंडंटबद्दल माहिती मिळवण्यासाठी ते तिकडे गेलेले असतात. खरं तर ते आता 1995 साली हे रजिस्टर झालेलं असेल असं त्यांना दिसतं आणि तेव्हा मात्र हा सगळा कारभार जे आबा चांदेकर आहेत त्यांच्या हातामध्ये असतो आणि त्यामुळे ते पेंडंट सापडणं, त्याचा शोध घेणं, ह्या सगळ्या काही गोष्टी इथे होत असतात. सायली म्हणत असते, मग आता इथे जी कला आहे ती सुद्धा बोलत असते, आबांनी तर हे व्यवस्थित लिहून ठेवलेलंच असेल, मग आपल्याला ती फाईल शोधावी लागेल. इकडे मात्र आता जे प्रतापराव आहेत त्यांनी मात्र इथे प्रियाची चांगलीच खरडपट्टी केलेली असते. पण प्रिया माहिती ना कशी धूर्त आहे, ह्या बोटावरचा धोका ह्या बोटावर आणणारी आहे. लगेचच कसा डाव असा पलटलाय तिने पहा प्रेक्षकांनो.
ते म्हणजेच की ती लगेच रडायला सुरुवात करते, मी इथे माहेरी आली, मला साठी कॉफी नाही, तुला काय आवडतं, तुला हे देऊ का खायला, ते देऊ का खायला, असं मला कोणीही न विचारता काय करत आहे तर माझ्यावरती नाही नाही ते आरोप सगळेजण करत आहेत आणि इथे मी माहेरी आली का मला एखाद्या पिंजऱ्यातच उभं केलेलं आहे. तेव्हा सुमन बोलत असते, अगं नाही असं तू का म्हणतेस, चल मी तुझ्यासाठी मस्त गोडाची खीर बनवते. आणि तेव्हा मात्र इथे प्रतिमा बोलत असते, चल मी सुद्धा तुझ्या मदतीला येते, असं म्हणून त्या किचनमध्ये निघून जातात. आता नागराज म्हणत असतात, चल मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे, असं म्हणून ते तिला बाहेर बोलण्यासाठी घेऊन जात असतात. आणि जाताना मात्र प्रतिमाने तिथंच तिचा मोबाईल ठेवून किचनमध्ये काम करण्यासाठी किंवा तिच्या आवडीचा पदार्थ बनवण्यासाठी गेलेली असते. जेव्हा आता प्रिया इथे बाहेर येते, बाहेर आल्याच्यानंतर नागराज म्हणत असतात, अगं पूर्णाजीच्या किंवा पूर्णाईच्या नजरेतून तुझी चोरी किंवा तुझं खोटं बोलणं निसटलेलं नाही, म्हणजे अशी काय माती खाल्लीस? तेव्हा प्रिया बोलत असते, ते सोडावं, पण तुम्ही त्या प्रतिमाला म्हणजेच की नको असलेली आई होऊ पाहत असलेल्या प्रतिमाला तुम्ही गोळ्या वेळेवर तर देताय ना? हां, आता गोळ्या मी मध्यंतरी नव्हतो देत, पण गोळ्या संपल्यात, आता काल दिली मी एक, पण आता त्या संपल्यात. काय तुम्ही मला हे आत्ता सांगतायत? अहो तुम्हाला माहिती आहे का तुम्ही कसल्या चुका करतायत ते? थांबा, असं म्हणूनच लगेचच ती तिच्या माणसाला कॉल करते की मला त्या गोळ्या पुन्हा एकदा हव्या आहेत म्हणून. काय? आणि तिकडून तो माणूस बोलत असतो, त्याचा आत्ता तर स्टॉक नाही आहे, पण तुम्हाला मला तो स्टॉक मागून द्यावा लागेल. तेव्हा आता प्रिया म्हणत असते, तुम्ही काही जरी झालं तरी मला लवकरात लवकर त्या गोळ्या अरेंज करून द्या. इकडे आता जे काही कलाने ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात त्याचं रजिस्टर घेऊन आलेली असते आणि तेव्हा ते रजिस्टर घेऊन आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आता 1995 साल ते चेक करत असतात की तो दागिना कोणाच्या नावाने आहे आणि त्यासोबतच प्रत्येक दागिन्याच्या खाली व्यवस्थित इथे त्या दागिन्याचं डिझाईन काढलेलं असतं. आता तो तुकडा आहे म्हटल्यावर ते यू आकाराचं नसेल, के अद्याक्षरावरून नसेल, तर ते एस अद्याक्षरावरून दिसत असतं. आणि फायनली त्यांना ते रजिस्टर केलेलं किंवा कोणाच्या नावाने तो दागिना विकला गेला होता ह्या सगळ्या गोष्टी त्यांना इथे सापडतात. आणि तेव्हा त्यामध्ये असं स्पष्ट लिहिलेलं असतं की कालिंदी महाडिक 1995, 8 ऑगस्ट 1995. हे सगळं काही लिहिल्याच्या नंतर मात्र आता इथे अर्जुनला यस अक्षर आणि 1995 म्हणजे नक्कीच काहीतरी गफलत आहे. आता अर्जुनला काही क्ल्यू तर मिळालेले असतात, पण ते कन्फर्म करायचे असतात, त्यावरती थोडासा स्टडी करायचा असतो, त्यावरती थोडासा अभ्यास करायचा असतो आणि त्यावर अभ्यास केल्याच्या नंतरच मग आता आपल्याला त्या सगळ्या गोष्टीपर्यंत जाऊन पोहोचता येईल. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे भेटलेल्या असतात. म्हणजेच हा दागिना कालिंदी महाडिक यांच्या नावाने सेव असतो. आता इथे आबा ह्या कालिंदी महाडिक नावाला ओळखत असतील का? तर नाही, कारण ज्या लोकांना आबा पर्सनली ओळखतात त्यांच्या नावाच्या पुढे ते एक अशी खूण करून ठेवत असतात, म्हणजेच ही व्यक्ती नवीन आहे. मग ही एवढी नवीन व्यक्ती आहे आणि ह्या नवीन व्यक्तीने एवढं यस अद्याक्षराचं जे पेंडंट बनवून घेतलंय ती नेमकी कोण असेल असा प्रश्न पडलेला असतो.
तर आता इकडे दुसऱ्या बाजूला प्रिया म्हणत असते, बघा आता ह्या प्रियाचं डोकं कसं चालते. तेवढ्यातच ती आता प्रतिमाचा मोबाईल तिथं असलेला पटकन उचलते आणि मोबाईल पटकन उचलून आता पूर्णाजीला ती इथे मेसेज करत असते. आता पूर्णाजीला मेसेज काय असतो तर, पूर्णाजी तुम्ही माझ्या तन्वी म्हणजेच माझ्या तन्वीसोबत असं वागू नका. तुम्ही जर माझ्या तन्वीवर असे सायलीच्या सांगण्यावरून आरोप केले किंवा ती खोटं बोलत आहे ह्या सगळ्या गोष्टी जर तिला सांगितल्या बोलला तर तिला त्रास होईल आणि जर असं तुम्ही करत राहिलात तर मग मी माझ्या तन्वीला इकडे माहेरी कायमस्वरूपी घेऊन येईल, असा मेसेज केलेला असतो तो म्हणजे प्रियाने. आता प्रियाने मेसेज करून तशाला तसा तो मोबाईल ठेवून दिलेला असतो आणि त्यानंतर तो मेसेज सेंड करून डिलीट केलेला असतो. इकडे मात्र पूर्णाई आणि प्रतिमा बसलेले असतात आणि तेव्हा त्यांच्या हातामध्ये तो फोन असतो आणि त्या फोनवर जो मेसेज आहे तो त्या वाचत असतात. पूर्णाई म्हणत असतात आणि हा पूर्णाईने मेसेज पाहिल्याच्या नंतर खरं त्यांना धक्का बसतो. त्या कल्पनाला सुद्धा दाखवतात आणि काय झाले, काय पाठवलं आईने मेसेज, असं प्रिया दारात आल्यावर बोलत असते. अगं बघ ना, कल्पना प्रतिमाने असा मेसेज पाठवला आहे आणि तो मेसेज असा असतो. त्यामुळे त्या लगेचच प्रतिमाला फोन करतात, कारण पूर्णाईला माहिती असतं की माझी इथे प्रतिमा असा मेसेज करणं शक्यच नाही आणि काय मेसेज केला आहे असं म्हटल्याच्या नंतर पूर्णाई, तुम्ही माझ्या बद्दल जे बोलतात ते मला अजिबात आवडलं नाही, म्हणजे माझ्या तन्वीबद्दल, आणि तुम्ही जर असं बोलत असाल तर मी तिला कायमस्वरूपी इथे माहेरी घेऊन येईल. त्यावर आता ती बोलत असते, नाही मी असं काहीच केलेलं नाही आहे, मी कुठलाच मेसेज केलेला नाही आहे. आणि तेव्हा आता इथे लगेचच प्रिया बोलत असते, अगं आई तू अशी का करतेस, तू त्या गोळ्या घेत होतीस, त्या गोळ्या सतत कंटिन्यू चालू आहेत ना, तू विसरायला कशी लागलीस. तेवढ्यात रविराज येतात आणि रविराज प्रतिमाला विचारतात, काय झालंय प्रतिमा, सगळं ठीक आहे ना? प्रतिमा म्हणत असते, अहो बघा ना, माझ्या मोबाईलमधून कुणीतरी मेसेज केलाय आणि मेसेज करून तो मेसेज डिलीटसुद्धा केलाय, मला कळत नाही कुणी हे सगळं काही केलेलं आहे. अशा गोष्टी इथे आता ती बोलत असते आणि तेव्हा कोणी मेसेज केलाय तो असं विचारल्याच्या नंतर मात्र मला पाठवा. तेव्हा आता प्रतिमा म्हणत असते, ठीक आहे भाऊजी, मी तुम्हाला स्क्रीनशॉट शेअर करते. आता असं म्हणूनच ती स्क्रीनशॉट पाठवत असते आणि स्क्रीनशॉट पाठवल्याच्या नंतर आता एक महत्त्वाचं गोष्ट असते आणि त्याचबरोबर जे काही इथे रविराज पाहत असतात आणि हे सगळं काही पाहिल्याच्या नंतर त्यांनासुद्धा प्रश्न पडतो आणि तो बोलत असतो की नाही, इथे तर आता तो मेसेज इथे मोबाईलमध्ये नाही आहे आणि मी चेक करतो तरीसुद्धा. त्यावर बाबा आपण आईची ट्रीटमेंट दुसरीकडे चालू करायची का, कारण मला असं वाटतंय की आईची ट्रीटमेंट आपण दुसरीकडे चालू करायला हवी. तर आता मात्र इकडं हे सगळं काही कशा पद्धतीने झालं यावरच आता रविराज विचार करत असतात. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता ह्या सगळ्या पेंडंटबद्दल सगळेजण बोलत असतात आणि त्या पेंडंटबद्दल बोलत असताना डिस्कस करत असतात. आता चैतन्यला सुद्धा ते अर्जुन सगळ्या काही गोष्टी सांगत असतो आणि तिथे हे पेंडंट 8 ऑगस्ट 1995 ह्या साली रजिस्टर आहे. लगेचच आता चैतन्यला साक्षीबद्दल आठवतो. तो म्हणत असतो, काय 8 ऑगस्ट 1995? अरे ही तर साक्षीची जन्मडेट आहे, बर्थ डेट आहे. म्हणजे यस हे अद्याक्षर म्हणजे यस म्हणजे साक्षी, 8 ऑगस्ट 1995 म्हणजेच की साक्षीची जन्मतारीख आणि सोबतच कालिंदी महाडिक म्हणजे साक्षीची आई. म्हणजे साक्षीला तिच्या आईनं हे तिच्या वाढदिवसा दिवशी पेंडंट गिफ्ट केलं होतं. म्हणजेच हे पेंडंट साक्षी शिकरेचं आहे, जे की आपल्याला आश्रमामध्ये सापडलेलं आहे. आणि हे आश्रमामध्ये सापडले म्हणजेच तिचा विलास काकांच्या खूनशी संबंध आहे आणि विलास काकांचा खून हा साक्षी शिकरेंनीच केलेला आहे. एवढा भक्कम पुरावा आता त्यांच्या हाती लागलेला असतो. त्यामुळे मात्र ह्या केसला वेगळंच वळण आपल्याला पाहायला मिळणार असतं. पण आता ह्या गोष्टी प्रियाने ऐकल्या की काय, ह्या सगळ्या गोष्टींचा खुलासा पुढील भागामध्ये आपल्याला होताना दिसणार आहे. आता मात्र प्रियाने हे ऐकल्यामुळे ती काय करते आणि त्याचबरोबर अर्जुन मात्र हे सगळं कशा पद्धतीने हँडल करेल हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर पाहत राहा, ठरलं तर मग भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.